नमस्कार मित्रांनो, तर आज आपण विक्रमगड या ठिकाणी जाणार आहोत आणि त्या ठिकाणी जनसंवाद अभियान कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि विक्रमगड या ठिकाणी रस्त्याच्या बाजूला मोठासा मंडप त्या ठिकाणी बनवलेला आहे आणि त्या ठिकाणी पालघरचे सर्व youtube कलाकार त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तसेच आपले सर्व शाळेच्या मुलांनी त्या ठिकाणी नाटक वगैरे घेतलेले आहेत वेगवेगळे याच्यावरती. आणि त्या ठिकाणी जे काय कलाकार आहेत त्या ठिकाणी नाटक किंवा डान्स वगैरे सिंगिंग वगैरे करणार आहेत. तो या व्हिडिओ तुम्हाला नागा मिळेल. तसेच पारंपरिक पद्धतीने तारपा नाच, धुमसा नाच, वेगवेगळे आपले आदिवासी प्रमाणातील नाच आहेत ते पण त्या ठिकाणी सादर करण्यात येत आहेत. तर ते सर्व आपल्याला व्हिडिओत नागा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. चला आपण व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया. नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांच्या महाचॅनलमध्ये स्वागत आहे आणि मी Ashik Gadag आणि तुम्ही बघत आहात Ashik Gadag YouTube channel. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत जनसंवाद अभियान कार्यक्रम हा विक्रमगड या ठिकाणी झालेला आहे आणि त्या ठिकाणी जी काही पन्नास हजारपेक्षा जास्त त्या ठिकाणी पब्लिक आलेली होती आणि त्या ठिकाणी पालघरचे सुप्रसिद्ध youtube कलाकार त्या ठिकाणी प्रत्येक youtube कलाकारांनी ते ते ठिकाणी पथनाटक आणि डान्स वगैरे किंवा सिंगिंग वगैरे त्या ठिकाणी स्टेजवर ते केलेले आहात. ते तुम्हाला या व्हिडिओतून नागा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. जर चॅनलवर नवीन असतील चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आपण चला व्हिडिओ कंटिन्यू ठेवूया.
पैसा सोडवाया कामावर जातो, पोर शिकवाया भाकरी करतो. पैसा सोडवाया कामावर जातो, पोर शिकवाया भाकरी करतो. मी हात जोडून सर्वांना सांगतो, आई बापाचा विचार पहिला आठवजा, आत्महत्या नका तुम्ही करजा. आई बापाचा विचार पहिला आठवजा, आत्महत्या नका तुम्ही करजा. भांडण तंटात कधी पण होतो, मनाला लावून घ्यायचा नसतो. भांडण तंटात कधी पण होतो, मनाला लावून घ्यायचा नसतो. मी हात जोडून खरोखर सांगतो, आई बापाचा विचार पहिला आठवजा, आत्महत्या नका तुम्ही करजा. आई बापाचा विचार पहिला आठवजा, आत्महत्या नका तुम्ही करजा.
आई बापाला विचार येतो, मुला बालांचा आधार असतो. आई बापाला विचार येतो, मुला बालांचा आधार असतो. मी हात जोडून खरोखर सांगतो, आई बापाचा विचार पहिला आठवजा, आत्महत्या नका तुम्ही करजा. आई बापाचा विचार पहिला आठवजा, आत्महत्या नका तुम्ही करजा. दुनियादारी मी पाहत होतो म्हणून तुम्हाला समजावून सांगतो. दुनियादारी मी पाहत होतो म्हणून तुम्हाला समजावून सांगतो. मी हात जोडून सर्वांना सांगतो, आई बापाचा विचार पहिला आठवजा, आत्महत्या नका तुम्ही करजा. आई बापाचा विचार पहिला आठवजा, आत्महत्या नका तुम्ही करजा.
चालू आहे ना?
सुंदर सुंदर गीत, जोरदार टाळ्या. आणि काही क्षणामध्ये या ठिकाणी विशेष पोलीस महानिरीक्षक साहेबांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. तत्पूर्वी थोडक्यामध्ये आपलं एक गीत.
हा. अगं पोरी तू सपनात येणार, आपल्या जुन्या जाग्यावर भेटणार. अगं पोरी तू सपनात येणार, आपले जुने जाग्यावर भेटणार. नवी मोठी दिशी आलो काल, नो पोरी तू घालवला काल. आलो मी तेरा तिला तवा मला भेटलीच नाही. आलो मी तेरा तिला तवा मला भेटलीच नाही. आलो मी तेरा तिला तवा मला भेटलीच नाही.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी
अरे बेटा शाबास शाबास बेटा शाबास. तुझे मित्रांना नाही पैसे हजार रुपये घे, मग पार्टी करत जा. हा.
मने चल पार्टी कराय. अरे मापा ना दोन हजार, चल ना.
मोठ्याने हा का आवाज मोठा, आवाज मोठा, आवाज मोठा, आवाज मोठा, माईक जवळ घे. मोठ्या आवाज रे, मोठा आवाज.
फारशी बेस लागत त्याची रे ही. अरे ना तुझा किती रे नंबर आला? एक नंबर. मग पाचवी गाडी घेऊन दिली का नाही? बाबा तुझा माझी काय काय घेऊन पण आली आहे. तुझा गाडी घेऊन दिली का नाही? अरे मला बाबांनी घेऊन दिलेला आहे केटीएम गाडी. मग तुझी बाची कोणती रे गाडी? तुझ्या बास पाहिजे पैसे असते तर तुला केटीएम गाडी घेऊन दिली.
सिगरेट.
माझ्या बाबाची पण गाडी आहे, पण बैल गाडी आहे. हे न्यायचं होतो पण बाबा घेऊन गेला. अरे ना सिगरेट पितील का नाही एकदा तरी? नाही, कसा काय ते लागत? अरे फार भारी लागे, एकदा पिसाल ना तर पियात वाटल. दे ना आवाज. थांब हा ना. गण्या पाहिजे फारसा पैसा. ये घे. फारच रे. आलो. फारसा पैसा तैता माझ्या पेट. आता तर मिहू पेन. तरी तर तुम्हाला सांग का परत आण न गांजाना करत पितील का नाही एकदा तरी? नाही, कसा करत लागला? अरे फार भारी लागत आहे. दे ना आवाज. बाबा खिशात सुद्धा दिया का तू पण आठवत नाही. मी घे. ये. फारसा बेस लागत तैता पोचे लागतात ना ते पेट. आता तर मिहू पेन.
तर हा व्हिडिओ तुम्ही आतापर्यंत नांगला हवा असता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असतील तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती नांगा मिळतील. चला तर भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.